सासवड शहरात भैरव क्रांती सेनेच्या माध्यमातून नंदीवाला गोंधळी गोपाल नाथपंथी डौरी गोसावी समाजाला कलाकार प्रमाणपत्राचे माननीय समाज कल्याण अधिकारी, पुणे महानगरपालिका अनिल शिंदे यांच्या शुभहस्ते वाटप. अध्यक्ष विजय जाधव. सासवड शहरामध्ये वास्तव्य करणारे भटके विमुक्त जाती जमातीच्या बांधवांसाठी सासवड शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय कुमार काळे साहेब व भैरव क्रांती सेनेचे अध्यक्ष विजय जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत सासवड शहर पोलीस स्टेशन यांच्या दालनामध्ये मागील आठवड्यामध्ये झालेल्या बैठकीप्रमाणे कलाकार समाज बांधवांना त्यांच्या कला सादर करत असताना कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होत असल्याचे पोलीस निरीक्षक काळे साहेब यांच्या निदर्शनात आणून दिल्या गेले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक काळेसाहेब यांनी सर्वतो कायदेशीर मदत पोलीस प्रशासन करेल, कलाकारांची ओळख पटवून देण्यासाठी सुद्धा आपल्या संस्थेनेही पुढाकार घ्यावा, जेणेकरून पोलीस प्रशासनाला सुद्धा मदत होईल व त्या बांधवाला सर्वतो कायदेशीर मदत प्राप्त करून देता येईल. त्याप्रमाणे भैरव क्रांती, भैरव क्रांती सेना, जय भैरवनाथ संस्थेने कलाकार बांधवांच्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांना प्रमाणपत्राचं वाटप पुणे महानगरपालिकेचे माजी समाज कल्याण अधिकारी अनिल शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले. यामध्ये नंदीवाला समाज, नाथपंथी डवरी, गोसावी समाज, गोपाळ समाज, जोशी समाज अशा वेगवेगळ्या समाजातील बांधवांना प्रमाणपत्राचे वाटप भैरव क्रांती सेनेचे मुख्य कार्यालय, कामठे पाटील नगर या ठिकाणी करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.